नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आज आपलं पॉडकास्ट असणार आहे चेचे चेचे किळसवाणी फॅमिली, अर्थात झमुरा अँड his झोपडा स्टे. तो झमुरे बजात ताली. सर्वात आधी तर माझा लास्ट टाईम राहिलेला पॉईंट मी आता क्लिअर करून घेते, कारण जसं मी त्या दिवशी कॉमेंट पिन करून सांगितलं होतं की माझ्यानंतर म्हणजे मी पॉडकास्ट बनवल्यानंतर तो व्हिडिओ आला, त्याच्यामुळे तो पॉईंट राहून गेला, तर नेक्स्ट टाईम मी कवर करेन. तर सर्वात आधी मी हे सांगू इच्छिते की जेव्हा जेव्हा मला कॉमेंट्स आल्या, जेव्हा जेव्हा मला विचारण्यात आले की झाई आणि झिलू कुठे, झाई आणि झिलू कुठे, तेव्हा मी प्रत्येक वेळेला त्या कॉमेंटला उत्तर आहे की ते फ्लॅटवर आहेत आणि तो फ्लॅट आहे, तो कुठेही त्याने सोडलेला नाही किंवा त्यांना दुसरीकडे कुठेतरी शिफ्ट किंवा मूव्ह केलेलं नाही आहे, ते तिथेच राहतात आणि हे सगळे फेकाफेकीचे आणि ठगवाठगवीचे धंदे आहेत. आणि दुसरी गोष्ट, झाईंना पण खूप काही सिम्पथी किंवा त्यांचं कुठे काय होत असेल, ते कसे असतील, कसे राहत असतील, त्यांच्याबद्दल जास्त विचार करण्याची गरज नाही आहे, कारण शेवटी तेही ह्याच फॅमिलीचा हिस्सा आहेत आणि तेही थोड्या ना थोडक्या प्रमाणात सामीलच आहेत आणि ह्यांच्यासारखेच आहेत, कोणी काही वेगळं नाही आहे, फक्त थोडासा 19-20चा फरक असेल. पण फॉर व्हॉटसोएव्हर रिझन, भलेही त्यांना ह्यांची गरज आहे किंवा ह्यांना त्यांचं काही त्यांचं असेल, पण ते सगळे एकमेकांना मिळालेले आहेत, सगळे एकमेकांबरोबर सारख्याला वारखे आहेत. तर त्यामुळे कोणाबद्दलच काही फार विचार करण्याची किंवा कोण कसं असेल ह्याचा आपण लोड घेण्याची अजिबातच गरज नाही आहे. आणि हा पक्का शाणा आहे, मिसलीडिंग थंबनेल, मिसलीडिंग गोष्टी करून नंतर आपलं तोंड काळं करतो, कुठे माहिती नाही कुठे घुसून ठेवतो, अजिबात काही रिप्लाय नाही की काय नाही. त्या व्हिडिओच्या खाली इतक्या कॉमेंट्स होत्या की खोटं का बोलतोस किंवा तू नवीन फ्लॅट घेतलेलाच नाही आहे, हा तर जुना फ्लॅट आहे आणि हा तर तुम्ही सोडला होतात ना. तर मला फक्त इतकंच म्हणायचं आहे की हा फ्लॅट नवीन तर नाहीच आहे, पण त्याआधी जे त्याने ह्या आधी पण एक व्हिडिओ टाकला होता की आम्ही सगळं सामान नेतो आहे, आता हा फ्लॅट खाली करण्याची वेळ आली आणि काहीतरी फालतू ते फ्रीजमधलं वगैरे सामान काढून नेत होता. तेव्हाच मी म्हटलं होतं की बाकीचं एवढं सर्व सामान त्याने तिथेच ठेवलं आहे, याचा अर्थ तो तिथेच राहणार आहे, म्हणजे झाई तिथेच राहणार आहे. आणि जर त्यांनी तो फ्लॅट रिकामा केला असता तर सगळंच सामान त्याला तिथून काढावं लागलं असतं. यावरूनच कळतं की तो किती खोटारडा माणूस आहे आणि लिटरली ज्यांच्या फ्लॅटमध्ये राहतो त्यांचं पण किती तो नाचक्की करतो आहे इन अ वे की सोडला दाखवतो, मग परत त्यांचाच फ्लॅट नव्याने घेतला आहे असं दाखवतो. काय चाललं काय आहे? आणि खरंच मला असं वाटतं ना की ह्यासारख्या लोकांमुळे जे जेन्युइन लोक असतात त्यांना फ्लॅट रेंटवर मिळणं मुश्किल होऊन जातं, स्पेशली जे ॲक्टर्स असतात किंवा हे जे व्लॉगर्स असतात. मी पर्सनली कुठल्याही व्लॉगरला, डेली व्लॉगरला माझं घर भाड्याने दिलं नसतं, अजिबात देणार नाही मी. एवढं फालतूगिरी. आणि नंतर हे लोक ऑन कॅमेरा कधी कधी फ्लॅटला नावं वगैरे पण ठेवतात, जसं की त्याने त्या डोंबिवलीच्या फ्लॅटच्या बाबतीत केलं होतं की तिथे काय म्हणजे वेगळंच आणि वाईब्स आहेत आणि आम्हाला त्रास होतो आणि आम्ही आजारी पडलो आणि असं तसं ते सगळं केलं. त्या माणसाचं म्हणजे त्याने काय विचार करून ह्याला दिलं असेल आणि ह्याने तर त्या माणसाची नाचक्की करून ठेवली. So which is very wrong आणि खूपच रिस्की आहे अशा लोकांना देणं आणि आपल्या घराचं प्रदर्शन मांडणं, आपल्या घराचं लोकेशन वगैरे ह्या लोकांमुळे शेअर होतं, which is not acceptable at least for me. आणि नाही, मी देऊ शकत नाही. आणि मला असं वाटतं की जे लोकं देतात त्यांनी काही बंधनं घालूनच यांना अलाव केलं पाहिजे. तुमचं नुकसान करून घेऊ नका फालतूमध्ये. ह्यांचं काय, ह्यांना कोणाशी काही घेणं देणं नसतं. हे पैसे दिले म्हणजे ह्यांनी सगळं विकत घेतलं असा आविर्भाव असतो ह्यांचा. तर ह्यांना ना जागीच फाट्यावर मारत जा, त्याशिवाय ह्यांच्यामध्ये सुधारणा नाही होणार. एकतर तो फ्लॅट जराही सुस्थितीत ठेवला नव्हता. मला ना प्रत्येक वेळेला जेव्हा मी असं बघते ना तेव्हा मला माझंच घर आठवतं, जे की भाड्याने दिलेलं आहे. तर मला नेहमी असं वाटतं की असं जर मी बघितलं किंवा असं जर माझं घर ठेवलं आहे तर माझा जीव तिळतिळ तुटला असता अक्षरशः. म्हणजे काय घाण प्रकार आहे, कसं ते ठेवलं आहे, किती गलिच्छ, किती खरंच म्हणजे घरभर ते काय बोलू आता मी. आणि ते काय ते त्याच्या भाषेतले ते काय कसले काय पाडले तिने गोळे आणि ते त्याने दाखवलं. आणि काय प्रकार होता तो, कुठल्या म्हणजे तो व्हिडिओ, तो व्लॉग खरंच कुठल्या लेवलला रिपोर्ट झाला पाहिजे. आणि खरंच म्हणजे काय हे घाण प्रकार. मला तर असं वाटत होतं ते जे त्याने ते नावं ठेवली ना स्वीट डिशची, तर ती उचलून आहे ना ह्याच्या तोंडात कोंबावे. खरंच ते गोळे उचलून आहे ना ह्याच्या तोंडात खायला घालावे. हे घे तुला गुलाबजाम, हे घे तुला रसगुल्ला, हे घे तुझा डुंगुगुल्ला. काय तरी काय दाखवत होता आणि काय बोलत होता घाणेरडा शी. आणि काय ते हात दाखवायचं, एक तर तुझा हात त्या टट्टीपेक्षा कमी आहे का? तो हात पण दाखवतो ती बोटं आणि ते एक एक बोट तुझं त्या एकेका गोळ्या एवढं वाटतंय. घाणेरडा कुठचा, घाल ती बोटं तोंडात म्हणते मी, दळभद्री कुठचा. आणि लोक काय कधी जेवताना बघत असतील, कधी काय नाश्ता करताना बघत असतील. खरंच बाबा लोकांना ना डिस्क्लेमर आहे, तू एक डिस्क्लेमर टाकत जा की बाबा माझे व्लॉग्स, माझे व्हिडिओज तुम्ही खाताना पिताना बघू नका, नाहीतर तुम्हाला उलटी येईल माझी शकल बघून टट्टीवाली. राहिला प्रश्न त्या हलव्याचा, तर तो हलवा घेऊन आली आणि टॉमला असं होतं की तिला सर्व करावा झाईंनी, आणि म्हणून ती म्हणाली होती की आम्ही पण खाल्ला नाही आहे, म्हणजे तिला पण तो हवा होता. तिची अशी इच्छा होती की आता झाई उठतील आणि आपल्याला सर्वांना सर्व करतील, पण ती जरी विसरली असली तरी तिच्या हिमालयात बसलेल्या नवऱ्याला झाई विसरलेले नाहीत. पण ते पण काय म्हणजे असं काय ते टाकलं कुठल्या त्या वाटीमध्ये आणि तिथे ठेवलं, ते पण चार हात लांब त्यांच्यापासनं. अरे जरा जवळ तरी ठेवायचं, हात कसा पोचणार त्यांचा. हे झाई पण नमुनाच आहे. बरं, तर त्यांनी ते ठेवलं तरी ठेवलं आणि नंतर मला वाटलं की थोडा काढून घेतील, कारण आता ती खाजुर्डीची आई वगैरे पण खाणारी आहे. तर झाईनी त्याच्यातच चमचा टाकला डब्यातच आणि अख्खा डब्बाच असा काही त्यांच्यासाठी आणला आहे. जेव्हा की टॉम बोलली की आम्ही पण खाल्ला नाही आहे, तर झाईंनी समजायला पाहिजे होतं, तरी झाईंनी त्याच्यात चमचा टाकला आणि खात होते. म्हणजे खरंच हे लोक काय लेवलचे आहेत. आता मी तर बाबा असं एवढं धीर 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 बोलते, धीर आणि भावजाईचं नातं एवढं तरी क्लोज इतक्या लेवलचं तरी बघितलेलं नाही की काय उष्ट खातायत आणि एकमेकांच्या काय मांडीवरच बसतायत. आता तेवढंच बाकी आहे. हे काय लेवलचं नातं आहे आणि हे काय लेवलचं, म्हणजे बहीण भाऊ म्हटलं तरी पण एका एजमध्ये आपण असे वागतो का? आपण आपल्या भावाबरोबर पण एक डिस्टन्स मेंटेन करूनच वागतो एका पर्टिक्युलर एजनंतर. तर ह्यांचं वय काय, हे वागतात काय, ह्यांचं नातं काय, काय चाललंय मला तेच कळत नाही. आणि नंतर मग तो उष्टावलेला चमचा उष्टावलेल्या डब्यातनंच सगळे खाणार होते. यक. आणि त्यातूनही जास्त म्हणजे मला जेव्हा ते केक कापतात आणि सगळेजण ते केक, एकच उष्ट्याचा केक अननोन माणसांबरोबर शेअर करतात, तोच केक उष्ट्याचा सगळी लोकं खातात, तोच फिरवतात. हे कसं काय चालतं यांना आणि कसं काय लोकं पण खपवून घेतात, लोकं पण त्या गोष्टीला. मी तर बाबा कितीही कोणाची कितीही मोठी फॅन असली पण त्यांनी मला अगदी शाहरुख खानने पण उष्टवलेला केक, म्हणजे मी त्याची फॅन नाही आहे <laughs> पण आता त्याचंच नाव डोक्यात आलं म्हणून बोलते, त्याने पण असा बाईट घेतलेला केक जर मला भरवला ना तरी पण मी म्हणेन की नो thanks म्हणून. तो मला भरवणारच नाही, ती पण एक वेगळीच गोष्ट आहे. बट जरी असं केलं तर मी म्हणेन की नाही बाई, मैं अलग से उठा के खाती हूँ करून. इतकं. आणि ह्या लोकांसारखं हे बोंडे नाकवाले घाणेरडे लोकं वाल्यांचे उष्ट खातात. <laughs> मला विचार करून पण कसं तरी होता मंडळी. आणि हा काय वॉचमॅनवर आणि याच्यावरती ज्ञान देतोय, चला आता बोलली असती ते झाई काकांना विचार, ते चांगले ते प्रोफेशनल होते ना, तर त्यांना चांगलं सगळं माहिती असेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की त्यांच्या काय सासूबाईंच्या बिल्डिंगमध्ये चोऱ्या होतात. हा म्हणे की तुमच्या बिल्डिंगमध्ये चोऱ्या बिऱ्या होतात तर तुम्ही असं सांगितलं पाहिजे. काहीही बोलतो, म्हणजे कुठेही हा स्वतःची बकलोडी करतो, स्वतःचं काही ज्ञान पाजवतो कुठेही. म्हणजे ह्याला काय सर्वज्ञानी आहे का हा, ह्याला सगळ्या गोष्टी माहिती आहेत. आता वॉचमॅनने पण काय करावं काय ते लहान मुलाला पण माहिती आहे की वॉचमॅनचं काम काय आहे. सिक्युरिटी म्हणतो आपण आजकाल, तर वॉचमॅन पण कोण म्हणत नाही, पण सिक्युरिटीचं काम काय आहे त्यांचं, त्यांना कशासाठी नेमलं जातं ते सगळ्यांना माहिती आहे. हा काय मोठं असं ह्याला दाखवायचं की बापरे मी माझ्या व्लॉग्स थ्रू किती मोठं सगळ्यांना इन्फ्लुएन्स करतोय, किती मोठं ज्ञान देतोय, किती चांगल्या गोष्टी शेअर करतोय. घंटा. अरे येड्या, तुला कोणी ओळखत पण नाही तिथे. आणि काय मोठा सांगत होता की मी तिथे गेलो पेट्रोल पंपवर आणि त्यांनी माझा इंटरव्ह्यू घेतला आणि ते म्हणाले हे मोठे यूट्यूबर आपल्या एरियातले. कसले मोठा यूट्यूबर आणि कसला काय.
जाऊन भिकमंग्यासारखा सगळ्यांकडनं जाऊन जाऊन सबस्क्राईब करून घेतो आणि मोठा झाला. एक 5 लाखाच्या वर तुझा टस्से मस होत नाही. ते 5 लाख पण खरे आहेत की खोटे ते देवालाच माहिती आणि त्या कोणाला ज्याच्याकडे करून घेतोस ना त्यालाच माहिती. पण सिरियसली मोठा यूट्यूबर आणि तू आ थू. आणि काय तर आता तो इंटरव्ह्यू ते आपल्या ग्रुपवर सर्क्युलेट करणार आहे. अरे कसला ग्रुप, कोणता ग्रुप, इंटरव्ह्यू कसला काय? एक त्याला रिव्ह्यू म्हणतात. या बा तुमचा रिव्ह्यू घेतला जातो, जर तुला माहिती नसेल, कारण तू तर सगळ्या गोष्टी इलिगलच करतोस ना, त्याच्यामुळे तुला असं गुगल रिव्ह्यू किंवा कुठल्या गोष्टीचा रिव्ह्यू घेणं वगैरे हा प्रकार असतो हे तर तुला माहितीच नाही. तूच लोकांच्या बिहाफवर स्क्रिप्ट लिहितो आणि स्वतःच रिव्ह्यू स्वतःसाठी घेतोस, ते काय आम्हाला माहिती नाही आहे. तर जास्त शाणा नको बनूस, समजलं ना? नाहीतर ना एक कशी देणार ना उडून जाईल सगळ्या. चल चुप. आधी ते पुढे म्हणायला शिक, ते पुढे नीट बोल. पुढे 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 तुझे पुढे आता करते मी बरोबर, तुझी टाकी टिकी. थांब जरा. खाजुर्डी यार, तो बोलतो ना नारळ दे दे जरा, हातात नारळ दे, हातात नाही त्याच्या डोक्यात फोड ना फोड. खरंच सांगते खाजुर्डी ना, तू पण सुटशील आणि आम्ही पण सुटू यार. जाम वैताग आलाय, जाम वैताग दिला या झमुऱ्याने. फोड ना एकदा, काम तमामच करून टाकायचं. कंटाळा आला खरंच मंडळी, कंटाळा. म्हणजे ह्याचे व्हिडिओ बघणं एक त्रास झाला आहे, ह्याच्यावर पॉडकास्ट बनवणं एक त्रास झाला आहे. खरंच बाबा ह्याचा ना एकदाचा इथून ह्याचा बाजार उठला ना, खरंच मला असं अजिबात कोणाचीच ह्याच्याबाबत इच्छा नाही आहे की कोणाचं असं काही व्हावं. फक्त त्यांनी इम्प्रूव्हमेंट करावी आणि थोडं सुधारणा करावी आपल्या चॅनलमध्ये आणि मग त्यांचं चालू दे, असं मला जेन्युइनली वाटतं. भलेही लोकं कितीही असं म्हणत असतील की हिला तर असं वाटतं सगळ्यांनीच बंद करून बसावं, सगळ्यांनीच इथून जावं आणि मग ही काय एकटी राहणार का वगैरे, तसं मला म्हणायचं नाहीच आहे. माझा उद्देश तो नाहीच आहे. माझा उद्देश हा आहे की जे थोडेफार इम्प्रूव्हमेंट करणं गरजेचं आहे किंवा तुमच्याकडे नसेल कंटेंट किंवा काही तुम्ही चांगलं देऊ शकत नसाल तर उगाचच टाकायचं म्हणून टाकू नका. बट अबाउट झमुरा मला जेन्युइनली असं वाटतं की याचा बाजार उठावा, बस झालं याचा नाटक आणि इथून जा रे बाबा, तू जा, जा ना. आणि त्या खाजुर्डीला आईला बॉडी शेम करत असतो, नेहमी बोलत असतो की असे फुगले आहेत आणि असं झालं आहे तसंच झालं आहे, <laughs> हा तुझ्या लूज होणार तुला, हा ड्रेस लूज होणार आणि हा बरोबर आहे, अजून मोठं कापड लागेल आणि असं काय काय हसत असतो फालतू. वड्यासारखे टम्म फुगले पाहिजे आणि असे खाजुर्डीसारखे फुगले तरच आम्ही देणार, असं काय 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 बोलत असतो. स्वतःकडे बघितलं का बोंड्या, तू स्वतःकडे बघितलंस? हां, स्वतःकडे बघ आधी कसा टचटचलायस, थोबाड बघ तुझं आणि ते ढेरी बघ. त्याचा स्वतः आधी विचार कर आणि नंतर दुसऱ्यांना नावं ठेव आणि दात काढ.
समजलं ना? फालतू कुठचा. लोकांचा पगार पण दाखवून दाखवून देतो, जसा काही डबलच पगार देणार आहे, महिन्यातनं दोनदाच पगार देणार आहे. एकदा तू आधी दिलास तर नंतर नाही देणार, नंतर दिलास तर आधी नाही देणार, मध्ये मध्ये दिलास तर तो महिन्यातनं एकदाच देणार आहे ना, किंवा तू थोडा थोडा करून देणार आहे, पण तेवढाच देणार आहे, जास्त थोडीच देणार आहे. तर काय मोठे उपकार सांगतो, मी कधीही देतो, मी कधी थकवत नाही, मी आधी पण देतो, मी नंतर पण देतो, मी मध्ये मागितला तरी देतो. अरे कोणाला तुझी कोणाला सावकारी दाखवतो रे भिकारड्या, भिकार सावकार कुठचा. नको ना माझं तोंड उघडायला लावू यार. मंडळी यार, बघा ना माझी लँग्वेज कशी होते याच्याबद्दल बोलताना. आता काय तर ते लाडू, आता आमरस थकला, आमरस दाखवून दाखवून ना थकला. आमरस तिथे बाटल्या तर आहेत, पण आता ना चिडी चूप झाली आहे, याच्यात कोणीतरी घातली वाटतं ती आमरसची बाटली डोक्यात, म्हणते कुठेतरी वेगळीकडेच विचार करू नका मंडळी, काही भरोसा नाही म्हणजे, पण तरी पण. <laughs> तर ते दाखवून तर थकला, आता लाडू दाखवतो आणि म्हणतो बघा गोल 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 कसे लाडू. अरे लाडू गोलच असतात रे टकल्या, तुझ्या टकल्यासारखे उजडा चमन कुठचा, कळलं नाही तुला अजून? म्हणूनच ते लाडू आहेत गोल आहेत म्हणून, नाही तर बर्फी असली असते ते. काय बोलतो काय, म्हणजे उगाचच आपलं काहीतरी चाललंय ह्याचा. हा बरं आहे बाबा, हा गायब राहतो ना, असा फुलटू वनटास गायबच होऊ द्या हळूहळू करून, इथून आहे ना डिसअपियर, बस तेवढंच. मला आता खूप असं तीव्र इच्छा होते, बस झालं, चल निकल आता, निकल ऑडियन. आणि काय हा लाडू खाल्ला ना तर मग झोपलेला माणूस पण उभा राहतो, जागा होतो ना, उभा राहतो. ह्याला काय वाटतं आम्हाला काही समजत नाही. हां, तुझं दुखणं पण आम्हाला समजतं, समजलं ना? तुझं आधी उभं राहतं का बघ, नंतर मग दुनियेला ना सरकॅस्टिक आणि डबल मिनिंग जोक क्रॅक कर. तुझी ती फालतू सासू आणि तू ती बायको आई सगळे इतके वात्रट फालतू लेवलचे आहेत ना, थर्ड क्लास लोक, काय बडबडत असतात. उभा राहील आणि मग जंगलात जाईल आणि जंगल में मंगल होईल. तुझं कुठे मंगल होतंय का बघ, तुझं तर सगळंच अमंगलच अमंगल आहे, दुसऱ्यांना मोठा शिकवतोय. आणि राहिला प्रश्न तुझ्या आईचा, एवढेच जर हाडं मजबूत होतात ना तर ती कशाला एवढी ढेपाळलेली आहे बघा, तेव्हा ते गुडघे गळ्यात घालून फिरत असते. हां, तिला सांग आधी, नुसतं लाडू खाऊन काय होत नाही, शरीराची हालचाल, सकस आहार, ह्या सगळ्या गोष्टी पण तेवढ्याच इम्पॉर्टंट आहे. आला मोठा सांगतोय. आणि तुझं तर काही होणार नाही आहे, तू लाडू खा नाहीतर आणि काय कसलं काय खा आणि काही घे, काही होणार नाही आहे तुझं. तू तसाच राहणार आहेस थुलथुलीत गुलगुलीत आणि बुलबुलीत, तू पण आणि तुझं पण, समजलं का? चल फुट, चुप चुप चुप, एकदम चुप, शळप. आणि काय आडून आडून म्हणत होता की सर्व देवांचं नाव घ्या, फक्त आपल्या देवांचं नाव नका घेऊ, सगळ्या देवांचं पण ते मनात घ्या. का घे ना, मोठ्याने घे ना, देव देव आहेत, मग कशाला कोणाचाही असू दे. ईश्वर अल्लाह तेरो नाम, सबको सन्मती दे भगवान. हां, मग तो येशू असू दे, ईश्वर असू दे, नाही तर अल्लाह असू दे, घे ना देवाचं नाव घ्यायला कसली लाज. हां, लाज त्याला वाटते ना ज्याने काहीतरी केलेलं असतं, ज्याचे कांड असतात. नाहीतर देवाचं नाव घ्यायला कोणी तुमचं तोंड दाबलेलं नाही आहे. त्याच्यामुळे ना ते फालतूपणा करतोस ना, सिरियसली सांगते जमुरा, असं तुला ना मी असाच चोपेन, असाच चोपेन ना, खरंच कुठच्या कुठे ना उडून पडशील त्या जंगलामध्ये, असा टचकन मारेन ना एक असा डांगीवर, जाशील तिकडे, तू पण उडशील आणि जाऊ दे तुझं टोपरं पण उडेल म्हणते मी. काय म्हणते यार. आणि खाण्याची गोष्ट ना कधी सुंदर लागत नाही, सुंदर लागतील सुंदर लागतील. तू आहेस ना एक नंबरचा उंदर आहेस, उंदर, म्हणून तुला सगळं सुंदर वाटतं. काय पण बडबडत असते नुसते, छान लागतील, मस्त लागतील, चविष्ट लागतील असं काय. जाऊ दे तिथं तुझं काय, तुझं नाईट कॉलेज रिटर्न तुला तर काय ते शिकवलेलंच नसेल. तू तर बाबा ते कॉलेज तर जाऊ दे, शाळेचं पण नाव तर बदनामच आहे. तू जिथे जाशील, ज्या गोष्टीशी तुझं नाव जोडलं जाईल ना, सगळं बदनामच होईल. म्हणून ह्याच्याबरोबर तर कोणीच काहीही करू नका. कुठल्याच लेवलवर कुठच्याच गोष्टीची ह्याच्याबरोबर तुमचं नाव जोडलं जाईल अशा गोष्टी करू नका. मग तो अगदी त्याच्या घरी जाणं, त्याच्याबरोबर व्हिडिओमध्ये येणं, त्याच्याबरोबर कुठल्याही गोष्टीचं डील करणं, जस्ट अवॉइड it. कारण ह्याचं नाव ज्याच्याबरोबर आलं ना, गेला तो, संपला, बस उठला त्याचा बाजार म्हणते मी. सो जसं आता बीवी दिखाओ पैसे कमाओ, बच्चा दिखाओ पैसे कमाओ, ह्या सगळ्या गोष्टी आहेत, तसंच आता हा सगळं करून भागला आहे, फक्त हा बच्चा नाही दाखवू शकला आहे, तेवढंच फक्त राहिलं आहे. आणि ते कधी पूर्ण होईल असं मला वाटत पण नाही. आणि एक बच्चा दाखवण्याचा त्याने प्रयत्न केला होता, जो की CEOचं होतं, पण ते काही नाही जमलं. तिथे पण ह्याला बांबू पडलेत, कारण का त्यांना पण ह्याच्याबरोबर कुठल्याही प्रकारचं असोसिएशन नको आहे. जसं की मी तुम्हाला आधीच सांगितलं, nobody wants to get associated with him because of various reasons. <laughs> तर त्यामुळे ते तर त्याला नाही दाखवता आलं, म्हणून आता त्याने शक्कल लढवली आहे की कुत्ता दिखाओ बिल्ली दिखाओ और पैसे कमाओ. आणि लिटरली तो आता तेच करतो आहे. त्या लोकांची जे पेट लवर्स आहेत त्यांची सिम्पथी गेन करण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्यांना दाखवून दाखवून तो मिल्क करण्याचा प्रयत्न करत आहे. लिटरली म्हणजे काय दोन व्हिडिओज तर त्याने असे टाकले, नुसतं तेच. एकदा तिची शिशी दाखवली, एकदा बुबूची शिशी दाखवली. बुब्बू, बुबू पण नाही, बुबू. बुबूचा अर्थ काय होतो माहिती आहे का तुला? काय बुबू बुबू लिहित असतो खाण्याकडा शी. ते सबटायटल येतात ना खाली, कधी बघवत नाही त्याच्याकडे. मला तर ह्याच्या जे तिथे राहायला येतात ना त्यांना एक रिक्वेस्ट करायची आहे की बाबा खाली बघून वगैरे चालत जा, नीट व्यवस्थित बघत जा खाली, नाहीतर तुमचा केक कापला म्हणजे तुम्ही केक कापाल, मस्त बरबटून घ्याल, मग झमुरा साफ करून देणार का विचारा, नाहीतर म्हणेल की बाबा आमच्याकडे पाणी कमी आहे, तुम्ही नीट बघून चालत जा, नवीन रूल येईल तिकडे. शी, तिथे शिशी पण केला त्याने, सुसू पण केला. अरे ते उचलणार कोण मग? जर इतकंच आहे ना तर मग तू ते पण उचलायचं, ते पण व्यवस्थित जरा ठेवायचं. आपला आजूबाजूचा परिसर स्वच्छ परिसर, सुंदर परिसर.
का नाही घेत मग ती काळजी? त्याला रिस्पॉन्सिबल कोण? एवढं तू जमा करून ठेवलेस ते ती जिथे तिथे हगत मुतत राहणार तर. हगणदारी मुक्त गाव फक्त काय माणसांच्या बाबतीतच आहे का? हां, ज्या लोकांनी असे जे जमा केले आहेत स्वतःच्या स्वार्थासाठी, पेट्स असतील तर वेगळीच गोष्ट आहे, तर ते लोकं तर काय ना काहीतरी त्याची सोय करतच असतील. पण हे जे यांनी स्ट्रे डॉग्सना वगैरे आपण खूप मोठं काहीतरी पुण्याचं काम करतोय वगैरे असं जमा करतात, तर ह्या गोष्टींचं कोण जबाबदारी घेणार? ते माणसांचं होत होतं ती तर गोष्टच वेगळी, त्याच्याने तुमचं अस्वच्छता पसरत होती. पण मग माणसापेक्षा डॉगीजचं बेटर आहे का? मग त्यांनी सगळीकडे हगत राहिलं तरी चालेल, मग त्याची रिस्पॉन्सिबिलिटी पण घ्यायला लावा. हगणदारी मुक्त म्हणजे हगणदारी मुक्त, मग ती माणसाची विष्ठा असू दे नाहीतर ॲनिमल्सची. जर ह्याला इतकंच आहे ना, तर जसं आपल्या झिलूला घरामध्ये करवतो ना, तसंच मग आता एक बाहेर एक टॉयलेट पण बांध आणि तिकडे डॉगीजसाठी पण ठेव आणि ते पण रोजच्या रोज साफ करत जा. लोकांना कशाला त्रास? जो खायला घालतो त्यानेच त्याचा जो आउटपुट आहे त्याची पण जबाबदारी घेतली पाहिजे की नाही, की खायला एकाने घालायचं आणि हगायचं जाऊन दुसऱ्याच्या दारात. आणि त्या डॉक्टरने पण स्पष्ट सांगितलं की त्याला चपाती देत जा, तिला चपाती द्या खायला, तरी पण आपलं बिस्किट ते सुद्धा फुकट आणलेले, ते गेस्टना नाही अक्कल, ते पण काय पण देतात आपलं द्यायचं म्हणून. ह्यांच्या गुडबुक्समध्ये, ह्या गुड फॉर नथिंगच्या गुडबुक्समध्ये राहण्यासाठी काय बिस्किट्स वगैरे आणून देतात आणि हे आपलं फुकट मिळालेलं घालतायत आपलं, परत नेईल सारखं तेवढंच कंटेंट मिळेल, परत आजारी पडले, परत हे झालं, परत त्यांना डायरिया झाला, परत त्यांना गॅस्ट्रो झाला, होऊ नये, पण हे ह्याच्यामुळेच झालेलं आहे. आणि ते कोणीतरी त्या डॉक्टरपर्यंत पोचवा, हा काय कमीचा नाही आहे. डॉक्टरला पण काय कळतं की नाही कळत, आपला असाच डॉक्टर झाला कशाला ना. म्हणजे मी हेच म्हणते की ह्याच्याबरोबर जो कोणी ह्याच्याबरोबर असोसिएट होईल ना त्याचे धिंडवडे निघतील. सो प्लीजच ह्याला तरी नीट वागायला शिकवा, नाहीतर ह्याच्याबरोबर पिक्चरमध्ये येऊ नका. आणि त्या झिलूला घेऊन आला, ते घेऊन आला तर आला, वरून ते किती म्हणजे पूर्ण व्हिडिओ त्याने छापला त्याच्यावरती लिटरली. आणि तिला इतकं पिडतो, इतकं पिडतो तिला हा, म्हणजे मला असं वाटतं की आपल्या सर्वांचं जे फिलिंग आहे त्याच्याबद्दल तेच झिलूला पण वाटतं, फक्त इतकंच की ती बोलू शकत नाही, पण ती वेळोवेळी त्याला दाखवून देते. आणि खरंच मला असं वाटतं ना की जास्त हुशाऱ्या मारतो ना असं असं ना तिने असं तिच्या बोंड्या नाकावर एक असं क्रॅकन मार ना, असं पूर्ण ओरबाडूनच टाक त्याचं, फालतूगिरी करत असतो, इतका पिडतो आणि मुद्दामून, आणि वरून सांगतो की तुम्हाला बघायचं आहे, आणि वरून तिला मुद्दामून पिडून दाखवतो. का रे, काय प्रॉब्लेम काय आहे तुझा? आणि नाही ती इतकी पण लहान नाही आता, तिचं पण वय झालेलं आहे. नाही ते ती बाबू बाबू करत असले तरी पण ते काय बाबू नाही आहे, वयस्कर मांजर आहे ती, तिचं पण टॉलरन्स लेवल आता संपत आलेलं आहे. तुझ्या आईला असं केलं तर चालेल का? हां, करू का तिचं पोट आहे ते डुगू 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 डुगू, हां व्हायब्रेटर लावू त्या पोटाला, हां छान वाटेल ना तिला, बाबू बाबू करून लावूया.
बावळट कुठचा. जसं स्वतःला नाही चांगलं वाटत ना, आपलं वय होतं, आपला टॉलरन्स कमी होत जातो, तसं प्राण्यांचं पण असतं. तुझ्यासाठी असेल ती, तुला असं वाटत असेल की काय नाही, ते अक्कलच नाही ना, नुसतं आहे म्हणून आहे, कोणाला ठेवलंय म्हणून ठेवलंय, पण काही त्यांच्यासाठी कसं वागावं काय त्यांचं स्टडी नाही, बिलकुल डोकं नाही वापरायचं. सर्कस आहे, जोकर आहे. अरे सर्कसमध्ये पण प्राण्यांना घेण्यास मनाई केली आहे. आता सर्कसमध्ये पण विदाऊट प्राणी सर्कस होते. आणि हे काय आहे, मग ह्यांच्यावर पण बंधनं घाला ना. खरंच ह्या लोकांना पण कुठे कोण निदर्शनास आणून द्या, जे लोकं असं प्राण्यांचं छळ करतात, असं प्राण्यांना टार्गेट करतात, त्यांच्याबरोबर अश्लील म्हणू शकतो असे फालतू लेवलचे चाळे करतात. प्लीज, म्हणजे बघवत नाही आणि हे सहन तर अजिबातच होत नाही आता. आणि तो मोठेपणा करते, गोप्रो घेतलाय आणि ठोपरं घेतलाय, काही गरज नव्हती तो गोप्रो घेण्याचा. कॅमेराने तर काही फरक पडत नाही आहे, कारण तुला आता कळलंच असेल, जरी तुझा नवीन कॅमेरा असला तरी पण त्याच्यात पण फ्लिकर होतं आहे. तूच एक फ्लिकर आहेस, हल्लेला आहेस मोठा, त्याच्यामुळे हे तू कुठलाही कॅमेरा घेतला तरी त्याच्यात तसंच होणार आहे. तर प्रॉब्लेम तो नाही आहे. प्रॉब्लेम कधी कधी रेकॉर्डिंग ॲप किंवा एडिटिंग ॲप जे आपण यूज करतो ना त्याच्यामध्ये होतो, ग्लिच होतो किंवा नेटवर्क इश्यूमुळे ते ग्लिच होतात. कॅमेराचा काही त्याच्यामध्ये सीन नाही आहे की ते मध्ये मध्ये अटकते किंवा तुझ्या आईच्या भाषेत चमकते. आणि राहिली गोष्ट 50,000च्या गोप्रोची, तर गोप्रोची कधीच प्राईस 50,000 नव्हती. गोप्रो नेहमीच एक 30पर्यंत, 30-35, 30-35 एवढ्याच रेंजमध्ये राहिलेला आहे. त्याच्यामुळे तू कोणाला तरी दुसऱ्याला सांग, ते वॉशिंग मशीनचं जसं टेपा टाकल्यास ना तसंच आणि टेपा टाकणं बंद कर. तुला काही कोणी काही स्वस्तात बिस्तात देत नाही. खयाली पुलाव आहेत तर ते ना तू वेगळ्या स्वतःच्याच लाला लँडमध्ये, गॉंगॉंगच्या दुनियेमध्ये तुला सगळ्या गोष्टी महाग मिळतात आणि नंतर ते तुझ्यासाठी डिस्काउंटेड होतात, पण रियालिटीमध्ये त्यांची ओरिजिनल प्राईसच ती असते. तर तू कोणाला तरी दुसऱ्याला सांग, बकवास बंद कर आता. आणि तुझा खूप मोठा बुरा कटलेला आहे ही गोष्ट लक्षात ठेव, कारण तू जरी नवीन कॅमेरा घेतलास ना तरी त्या कॅमेरामध्ये पण तोच इश्यू आहे आणि तो रिझॉल्व्ह झालेला नाही आहे, कारण तो इश्यू कॅमेराचाच नाही आहे. सो आता 3-4 दिवस बुकिंग नाही आहे ॲज जमुरा सेड. आता बघूया काय करतो, काय व्हिडिओज टाकतो की कुठे आता सासूबाईंना घेऊन फिरायला वगैरे जातो, ते कळेलच येत्या काळात. आणि बस रे झमुऱ्या, बस कर, सिरियसली नाही हो रहा तो निकल निकल जाय असे. खरं माझ्या डोक्याला ताप झाला आहे तुझा आणि लोकांच्या पण. आणि बस आता अजून किती काढून घेणार ना स्वतःची, तो वक्त रहते ही संभल जा, निकल जा, इतकंच मी म्हणेन. आणि आजचं पॉडकास्ट याच नोटवर इथेच संपवते. I hope तुम्हाला आजचं पॉडकास्ट आवडलं असेल. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye. मसाला.